नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की जे M S B T चे जे एक ऑफिशियल ॲप त्यांनी लॉन्च केलेले आहे, त्यामध्ये तुम्ही कशाप्रकारे तुमचा Online रिझल्ट बघू शकता आणि वेबसाईटहून फास्टमध्ये तुमचा रिझल्ट बघू शकता. तर मित्रांनो, हे जे ॲप एम एस बी टीने आता काढलेले आहे ते त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी दिलेले आहे. तुम्ही प्ले स्टोअरवरून पण डाउनलोड करू शकता. त्याचे नाव Mahabte म्हणून आहे. त्यावर तुम्ही जो लेटेस्ट रिझल्ट लागलेला आहे, जसा Winter सोळाचा आता लागलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता तुमचा एनरोलमेंट आणि जो सीट नंबर आहे तो टाकून. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही आमचे चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्या व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही तुमचे जे प्ले स्टोअर जे ॲप आहे ते ओपन करा तुमच्या मोबाईलमधले आणि त्यामध्ये सर्च करा Mahabte म्हणून. तर Mahabte असे सर्च करा आणि तुमच्यासमोर हे एक ॲप येईल Mahabteचे, ते ओपन करा. आणि याला एक हजार लोकांनी सध्या डाउनलोड केले आहे आणि चार पॉईंट तीनची रेटिंग आहे. Mahabte हे ऑफिशियल ॲप आहे Diploma स्टुडंटसाठी एम एस बी टीचे आणि त्याचे तुम्ही इथे स्क्रीनशॉट बघू शकता, कशाप्रकारे स्क्रीनशॉट आहे, कशाप्रकारे तुमची मार्कशीट दिसते. आणि त्याचबरोबर इथं जे रिव्ह्यू आहे ते रिव्ह्यू दिसू रिव्ह्यू बघू शकता. मी हे डाउनलोड केलेले आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला याची माहिती दाखवतो मी, तुम्ही बघू शकता ह्याचं जे व्हर्जन आहे ते मी हे इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्ही आता हे इन्स्टॉल करून घ्या. मी ओपन करून तुम्हाला दाखवतो. ओपनवर क्लिक करतो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे ॲप ओपन होते. यामध्ये M S C I T आणि Diploma result म्हणून ऑप्शन आहे. एम एस सी I टीमध्ये सध्या काही नाही, याच्यावर क्लिक होत नाही. Diploma रिझल्टवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता welcome to online result display म्हणून येत आहे, स्टेटमेंट ऑफ मार्क्स. इथं तुम्ही शीट नंबर आणि एनरोलमेंट नंबर टाकून तुमचे मार्क्स बघू शकता. मी तुम्हाला एनरोलमेंट नंबर टाकून सध्या दाखवतो. एनरोलमेंट नंबर टाकल्यानंतर या सर्च बटनावर क्लिक करा. जर तुमचा काही चुकलेला असेल तर तुम्ही रिसेट पण करू शकता. सर्चवर क्लिक करा आणि तुमचे जर एक एका सेमिस्टरचा रिझल्ट असेल तर तो डायरेक्ट येईल आणि दोन सेमिस्टरचा जर रिझल्ट असेल तर तो तुम्हाला एक दोन असा तीन जेवढे सेमिस्टरचा असेल तेवढा येईल आणि तुम्ही तो ओपन करू शकता. यावर क्लिक करून तुमच्या सीट नंबरवर क्लिक करून इथं बघू शकता. सीट नंबरवर क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट ओपन करू शकता आणि बघू शकता.
त्याचप्रकारे तुम्ही इथं बघू शकता, हा असा तुमची माहिती येते आणि व्ह्यू रिझल्टवर क्लिक केल्यानंतर हे पूर्ण तुमची मार्कशीट तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुमची मार्कशीट येते. तर मी तुम्हाला आता सीट नंबर टाकून पण दाखवतो. तुमच्याकडे जर सीट नंबर असेल तर तुम्ही इथं सीट नंबर एंटर करा आणि सीट नंबर एंटर केल्यानंतर सर्च बटनावर क्लिक करा. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची जी माहिती आहे, जसे तुमचे नाव, enrolment number, course, examination, seat number, date हे इथे येऊन जाईल आणि व्ह्यू एंटायर रिझल्ट असं यावर क्लिक केल्यावर तुमचा पूर्ण रिझल्ट इथे दिसून जाईल. जर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुमचा जो रिझल्ट आहे तो इथे दिसत आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि इथं सर्व प्रकारची माहिती आहे. फक्त यामध्ये एकच ड्रॉबॅक आहे याचा की तुम्ही हे जी मार्कशीट आहे तुमची सेव्ह करू शकत नाही, त्यामुळे हा एक ड्रॉबॅक आहे. बाकी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जसा स्क्रीनशॉट घ्यायचा असतो तो स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्यासाठी हे एक वेगळं एक ॲप आहे जे एम एस बी टीचं आहे, Diploma चं महाराष्ट्र शासनाचं, ते आम्ही घेऊन आलो होतो. तर तुम्हाला हे कसं वाटलं तुम्ही आम्हाला कमेंट करून लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघत राहा आमचं Marathi Mitra हे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.